शिरूर शहराला जोडणारे सर्व रस्ते 10 मीटरचे करणार असून शिरूर शहराच्या विकासासाठी 152 कोटी रुपये टाकले असून यामुळे शिरूर शहराचे चित्र बदलायचे असून या विकासामुळे आगळे वेगळे शिरूर शहर दिसले पाहिजे, असे मत शिरूर हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांनी व्यक्त केले. शिरूर शहरातील पाबळ फाटा ते मोतीनाला या रस्त्याचे रुंदीकरण व मजबूतीकरण करण्यासाठी 1.5 कोटी रुपयाच्या कामाचे भूमिपूजन आमदार अशोक पवार यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी शिरूर नगर परिषदेचे माजी सभागृह नेते प्रकाश धारीवाल यांच्या हस्ते फलकाची रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी रामलिंग ग्रामपंचायतीचे उपसरपंच बाबाजी वरपे, माजी सरपंच अरुण घावटे, विठ्ठल घावटे, विकास आघाडीचे अध्यक्ष सुभाष पवार, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष मुजफ्फर कुरेशी, शिवसेना तालुका प्रमुख पोपटराव शेलार, शहर प्रमुख संजय देशमुख, अमोल चव्हाण, ॲडव्होकेट रवींद्र खांडरे, प्राध्यापक विलास आंबेकर, श्यामकांत वरपे, गीताराणी आढाव, संगीता शेवाळे आदी उपस्थित होते. यावेळी आमदार पवार म्हणाले की शिरूर शहराचे भूषण प्रकाश धारीवाल यांच्या माध्यमातून शहराचा विकास होत असून शिरूर शहरासाठी घोड धरणातून पाणी योजनेसाठी सर्व मंजुरी मिळवून दिली. तसेच जिल्ह्यात पहिली 5 मजली न्यायालय इमारत शिरूरमध्ये होत आहे. त्यासाठी 59 कोटी रुपये खर्च केले असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नवीन विश्रामगृहासाठी व कार्यालयासाठी नुकतेच 8.5 कोटी रुपये मंजूर केले असल्याचे पवार यांनी सांगितले. यावेळी पालिकेचे माजी सभागृह नेते प्रकाश धारीवाल म्हणाले की शिरूर शहराचे हद्द वाढत असून शिरूर ग्रामीण व शहर जवळजवळ एक झाले असून बाबुराव नगर व रामलिंग या ठिकाणी वर्दळ वाढली असून या रामलिंग रस्त्यावर 12 शाळा असून या रस्ता रुंदीकरणामुळे अनेक प्रश्न सुटणार आहेत. यावेळी शिरूर ग्रामीणचे सरपंच शिल्पा गायकवाड, उपसरपंच बाबाजी वरपे यांनी शिरूर पंचक्रोशीचे महत्त्वाचे असणारे बगाड यात्रेसाठी रामलिंग ते रिलायन्स पेट्रोल पंप हा रस्ता बनवण्यासाठी निधी मिळावा यासाठी आमदार अशोक पवार यांना पत्र दिले. बगाड यात्रा ही रामलिंग येथून निघते, त्यासाठी हा रस्ता करून मिळावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. स्वागत करताना शहर अध्यक्ष मुजफ्फर कुरेशी यांनी सांगितले की या रस्त्याव्यतिरिक्त पाबळ फाटा ते प्रीतम प्रकाश नगरपर्यंत 4.5 कोटी रुपयांच्या सिमेंट रोडचे काम येत्या 8 दिवसात सुरू होणार आहे.
आजच्या आपल्या भूमिपूजनाच्या रस्त्याच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या नगरीचं भूषण ज्येष्ठ उद्योगपती आदरणीय प्रकाश शेठ धारीवाल, उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, आज आपण हा पाबळ फाट्यावरनं रामलिंगकडे जाणारा रस्ता, त्याच्यावरती 1.5 कोटी रुपयाची आपण बजेटमधून तरतूद केली आणि आदरणीय प्रकाश शेठ यांनी सांगितले की हा रस्ता रुंद झाला पाहिजे, म्हणून आधी 5 मीटर होता, नंतर 7 झाला आणि आपण त्यांच्या मागणीनुसार आपण हा 10 मीटर रुंदीचा, कारण शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे, त्यामुळे 1.5 कोटी जिथपर्यंत होईल तो करू, परत पुढच्या बजेटमध्ये राहिलेले पैसे आपण टाकू. अशा पद्धतीनं शिरूर नगरीला सगळे जोडणारे रस्ते असे 10-10 मीटरचे आपण करणार आहे. आत्ता आपण माहिती घेतली तर शिरूर शहराकरता सुमारे 152 कोटी रुपये आपण टाकलेले ऑलरेडी. त्यामध्ये पिण्याच्या पाण्याची जी योजना आहे, आदरणीय प्रकाश शेठ धारीवाल यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला पिण्याच्या पाण्याची योजना घोडधरणातनं सुरू झाली. घोडधरणातल्या परवानग्या जागा मिळवण्यासाठी प्रकाश शेठ यांनी सांगितल्यानुसार आपण सगळ्या परवानग्या त्यांना दिल्या. आज पण काल मी मज्जूभाईला सांगितलं होतं की मला फॉरेस्ट खात्याचा फोन आला होता डेफो साहेबांचा, सातपुते साहेबांचा, फॉरेस्टला काही रक्कम भरावी लागते, ती रक्कम मी शिरूरच्या CO मॅडमला सांगितलं ताबडतोब ती रक्कम तुम्ही फॉरेस्ट खात्यात भरा, कारण फॉरेस्ट खात्याची जी कुठं जागा असेल ती आपल्याला लागत असेल म्हणून ते पैसे भरावं लागतं, तर ते पण मला त्यांनी काल सांगितलं, पैसे मी ताबडतोब भरते. अशा पद्धतीनं शिरूर शहराचा विकास एक चांगल्या पद्धतीनं आपण करतोय. कैलासवासी रसिकभाऊ धारीवाल यांच्या काळापासनं एक वाक्यता आपण सगळे एकत्र असतो. इथं हिंदू असेल, मुस्लिम असेल, सगळा एकोपा, आदरणीय रसिकभाऊ असतील, आदरणीय शहीद खान पठाण असतील कैलासवासी, त्यांच्या काळापासून त्याची पुढची जतन प्रकाश शेठ धारीवाल यांच्या नेतृत्वाखाली होताना किंवा चालताना आपण पाहतोय. त्यामुळं शिरूर शहराचं चित्र आपल्याला बदलायचं आहे. एक आगळं वेगळं आपलं शिरूर शहर लोकांना दिसलं पाहिजे. आपण आज पाहतोय की ST स्टँडचा चेहरा बदलला. आज आपण जी मुख्य न्यायालयीन इमारत बांधतोय, या ठिकाणी ॲडव्होकेट सुभाषराव पवार आहेत, ते माझ्याबरोबर पुण्याला आले होते, त्यांचे अध्यक्ष आणि 7-8 वकील होते. त्यावेळेला त्याचाही पाठपुरावा केला आणि माझ्या माहितीने जिल्ह्यामध्ये कदाचित आपलीच पहिली इमारत 5 मजली असेल, कुणाची नसेल, पहिली 5 मजली इमारत आहे आणि मोठा निधी तिलाही फार मोठा निधी आपण त्या ठिकाणी टाकलेला आहे. जवळपास सगळी बेरीज केली तर 59 कोटीची होती आणि 152 कोटी सोडून काल परवा आम्ही परत 8.5 कोटी मंजूर केल्यात. कारण मी अनेक तिकडच्या मंत्र्यांना, आमदारांना सांगितलं तुम्ही जाता येता आम्हाला रेस्ट हाऊस चांगलं नाही, त्याला पैसे जे आम्हाला तरतूद केली तर ते बरं होईल, म्हणून रेस्ट हाऊसला आपल्याला पैशाची तरतूद झाली आणि PWDचं ऑफिस जे आपल्याला जुनंच आहे ते पण नवीन करायला पैसे आपण आणल्यात. म्हणजे शिरूर शहरातली बहुतेक सगळंही होतं आहे. आपल्याला माहिती असेल की आपल्याला DYSP ऑफिसला दौंडला जावं लागत होतं.
भूमिपूजनच्या कार्यक्रमानिमित्ताने आपले सर्वांचे भाऊ आदरणीय प्रकाश भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. शिरूर हवेलीचे आमदार आदरणीय अशोक बापू पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच रामलिंगचे सर्व आदर्श सरपंच या ठिकाणी आहेत, बाबाजी वरपे आहेत, सरपंच विठ्ठलजी गावठे या ठिकाणी आहे. खरं म्हणजे आज आनंदाचे क्षण आहे, आजचा दिवस आहे. रामलिंगच्या यात्रेच्या निमित्ताने आपण हा पाबळ फाट्यापासून तो मोतीनालापर्यंत हा जे रस्ता आहे, बापूच्या प्रकाश धारीवालनी बापूंना सांगितलं, हा रस्ताचं एक वर्ष पहिले आपण या प्रकाश धारीवालच्या वतीने या ठिकाणी एक शोभीकरण म्हणून लाईटचं काय व्यवस्था शिरूर ते रामलिंग परत करण्यात आली होती. तसेच त्याच वेळी प्रकाश शेटनी बापूंना सांगितलं का पाबळ हा रस्ता बापू हा फार छोटा आहे, त्याला आपल्याला मोठा करायचा आहे. मग त्या दिवसापासून एक वर्ष, आज एक वर्ष झालं, ते रस्ता आज आपण 5.5 मीटरचा आत्ता रस्ता आहे, तो 10 मीटरचा आपण रस्ता करणार आहोत. त्याच्यानंतर हा पुढचा रस्ता आणि प्रकाश धारीवालनी ते सूचना मांडली होती का पाबळ फाटेपासून तर हा सटीबा शाळेपर्यंत हा रस्ता सुद्धा लवकरच त्याचा टेंडर बेसवर चालवला आहे. 4.5 कोटी रुपये बापूच्या प्रयत्नामुळे ते मंजूर झालेले आहे. ते आता लवकरच त्याचे निधी जमा झालेली आहे, त्याचा टेंडर बेसला आहे. लवकरच आपण 15 दिवसामध्ये त्याचे सुद्धा आपण भूमिपूजन करणार आहोत. या ठिकाणी मला आनंद होते का हा सगळ्यात मोठा रामलिंग, हा सगळ्यात मोठा आपला देवस्थान आणि नागरीकरण शहरातली वाढत चाललेली आहे.
कालच आपली रामलिंगची महाशिवरात्र यात्रा इथे शिरूर येथे संपन्न झाली. शिरूरचं ग्रामदैवत हे रामलिंगचं तीर्थक्षेत्र असल्यामुळे आणि बापूंनी खूप आनंदाची गोष्ट दूध शर्करा योग केला की महाशिवरात्र काल झाली, परवा पालखी झाली, आज गाड्याची शर्यत आहे आणि त्यानिमित्त औचित्य साधून शिरूर पाबळ फाट्यापासून तर शिरूरपर्यंत जवळजवळ हा रोड 10 मीटर रुंदीचा करणार आहे की आपले आता वर्दळ शिरूर आणि शिरूर शहर आणि शिरूर ग्रामीण हे जवळजवळ एकच आहे. आणि शिरूर ग्रामीण म्हणजे बाबुराव नगर वगैरे जो एरिया तो सगळा शिरूर ग्रामीणमध्ये येतो आणि शिरूर शहर हे वेगळे नगरपालिका हद्दीत येतं, पण पाहायला गेलं तर एकच आहे. आणि त्यानिमित्ताने इथे वर्दळ पण खूप असते. रामलिंगच्या दर्शनासाठी या बरेच इथे स्कूल पण इथे या ठिकाणी झालेले आहेत. 3-4 स्कूल मला वाटतं या रोडवर आहेत, 12 स्कूल या रोडवर आहेत. त्यानिमित्त सगळ्यांचा विचार करून बापूंनी अतिशय असा सुज्ञ प्रयत्न करून या ठिकाणी जवळजवळ
133 टोटल. नंतर
शिरूर शहराची न्यायालयाची इमारत आत्ता नुकतीच आपण पाहतोय. मला वाटतं 2 मजल्याचं काम पण तिथे झालं आहे. त्यासाठी पहिला 35 कोटी रुपये बापूंनी आणले. त्याच्यानंतर आणखीन काम वाढवण्याच्या हिशोबाने की पुढे पुढे मागे झालं तर हे डिस्ट्रिक्ट कोर्टासारखं इथे सेकंड कोर्ट इथे होईल. ते त्यानिमित्ताने बापूंचा दूरदृष्टिकोन खूपच चांगला असतो. नेहमी चांगल्या कामात पुढचा विचार करून, ते भविष्याचा विचार करून कुठलेही काम हे अशोक बापू करत असतात. आणि त्या निमित्ताने नंतर त्यांनी आणखीन 19 कोटी 97 लाख रुपये आणि 4.5 कोटी रुपयांचं सगळे निवासस्थान, हे जज साहेब असतील त्यांच्या निवासस्थानाची व्यवस्था यासाठी 4.5 कोटी असे टोटल 59 कोटी 50 लाखाचं नियोजन हे बापूंनी आणलेले आहेत. अजून पण तिथे काही कमी पडतील ते पैसे आणतील. त्यांच्या माध्यमातनं रोडचं पण पाण्याची पाईपलाईन चिंचणी ते शिरूर शहरात होणार होती. त्यावेळेस सगळे आमदार, खासदार यांनी सगळ्यांनी खूप चांगले प्रयत्न केले. बापूंनी पण त्याच्यात खूप चांगले प्रयत्न केले आणि जवळजवळ 71 कोटीची आपली शिरूर शहराची पाण्याची जी आपल्याला अडचण यायची पाण्याची, आता एप्रिल मे आलं की आपल्याला पाण्याची थोडीशी अडचण येते. बॅकवॉटरचं पाणी जेव्हा मग पाणी गढूळ येतं, त्या हा सगळ्या गोष्टीचा दूरदृष्टीचा विचार ठेवून चिंचणी डॅम ते शिरूर शहरापर्यंत, शिरूर शहराला जवळजवळ 70 लिटर पाणी पर डे लागते. अजून दिवसेंदिवस शिरूर शहर हे आपलं वाढत चाललं आहे. त्याच्या पुढचं नियोजन ठेवून साधारण एका माणसाला 135 लिटर पाणी लागतं. त्या पूर्वी गव्हर्नमेंटने 70 लिटरचीच पाण्याचं मंजुरी दिली होती. नंतर यांच्या सगळ्यांच्या एफर्ट्समुळे ती 135 लिटरला ती योजना मंजूर झाली आणि जवळजवळ 71 कोटी रुपयाची ती योजना मंजूर होऊन लवकरच त्याचंही काम आता चालू होत आहे. या चांगल्या कामाला मी हार्दिक अशा
Audio Jungle.